नमस्कार, आपण बघत आहात उमरखेड माझा लाईव्ह न्यूज. देवसरी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन. उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसन वानखेडे यांच्या विकास निधीमधून देवसरी गावामध्ये 20 लक्ष रुपयाचा प्रवासी निवारा आणि 10 लक्ष रुपयाचा सिमेंट रोडसाठी किसनराव वानखेडे यांनी निधी उपलब्ध करून दिला. यावेळी उमरखेड भारतीय जनता पार्टीचे नेते नितीन जे भुतडा, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष उमरखेड विठ्ठलराव वानखेडे, भारतीय जनता पार्टीचे नेते परमानंद कदम, देवसरी येथील सरपंच सौ मीनाक्षीताई चंद्रमणी सावतकर, भगवती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नांदेड संचालक डॉक्टर अंकुश देवसरकर, उपसरपंच गजानन पाटील देवसरकर, आशाताई देवसरकर, वसंत सहकारी साखर कारखाना माजी संचालक प्रदीप पाटील देवसरकर, शिवनेरी बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष संजय देवसरकर, भगवती देवी देवस्थानचे अध्यक्ष जगदेराव पाटील देवसरकर, डॉक्टर अशोकराव देवसरकर, अरविंदराव पाटील देवसरकर, अरविंदराव महाजन, रंगनाथ चेपुरवार हे मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब देवसरकर यांनी केले, तर आभार भगवती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी मानले.
एक.
महाराजांच्या गावाशी वेळ गावासमोर.
त्याची गरज आहे. म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅनलचा विषय आहे, तो टेलपर्यंत नेण्याचा तुम्हाला मागच्या वेळेसही बोललो, नितीन भाऊ तुम्हालाही बोललो, तर तो विषय तुम्ही यावर्षी मार्गी लावा अशी आम्हाला आमची विनंती आहे. दुसरं, स्मशानभूमीकडे जाण्यासाठी पावसाळ्यामध्ये खूप म्हणजे रस्ताच नाही, तर त्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी एक डांबरी रस्ता तसाच आहे माझ्या मते. किती अंतर आहे त्याचं? पुन्हा कॅनलवर एक पुलाची गरज आहे, एक छोटासा पूल आहे तिकडल्या साईडला, माझ्या मते त्याची एक आवश्यकता आहे. ते पण तुम्ही, आम्ही सर्व आता फक्त म्हणत आहे, पुन्हा पाठपुरावा करणार आहे आम्ही. देवसरकर मागणी पूर्ण झाल्याशिवाय काय आम्ही सोडत नाही, त्याच्यामुळे आम्ही पाठपुरावा करणार आहे. आणि सर्वांनी आता काय झालं की आता विरोधकांना काही मुद्दा राहिला नाही, त्यांना काय करावं काय नाही, प्रवेशही बी पॅक झालेला आहे, त्याच्यामुळं प्रवेशही होईना झाले, तर काय करावं? नितीन भाऊ ऐकायले की नाही? प्रवेश पॅक झाले आणि काय करावं मग? आता काहीतरी फेक नॅरेटिव्ह करायचं की बाबा बंद सहस्त्रकुंड प्रकल्प होणार, हे होणार, ते होणार. ॲक्च्युअली ते प्रकल्प बऱ्याच वर्षापासून चालू आहे आणि प्रकल्प नितीन भाऊने आत्ताच खरूसला सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं की ते प्रकल्प तसा काही होणार नाही आणि आपल्या जमिनी प्रकल्प कसा होऊ देणार? सर्व गावकऱ्यांचं, त्यांना काय पुढच्या वेळेस निवडून यायचं की नाही? आणि कोण कोणाच्या पायावर कुऱ्हाड मारून घेईल सांगा ना तुम्ही. साधं गणित आहे. जर आपला जर जिथं आता मी डॉक्टर आहे, माझे पेशंटच बरोबर मी केले नाही, पेशंटला समाधान केलं नाही, तर मी माझ्याकडे पेशंट येतील का? तसं आमदार महोदय आहेत, त्यांना तुम्ही जनता आहे, तुमचे जर मागण्या त्यांनी पूर्ण केल्या नाही तर त्यांना रिपीट व्हा. आणि नितीन भाऊने लगातार तीन टर्म आहे भाजपाचा आमदार निवडून आलेला आहे आणि विशेषतः प्रत्येकाचं समाधान करतात, प्रकल्प काही होणार नाही. आणि आपण म्हणजे कोणाच्या फेक, लोकसभेच्या वेळेसही फेक नॅरेटिव्ह आलं की काही संविधान बदलणार असं तसं, ते आपल्या इकडे तेवढं नाही चाललं, पण मराठा आरक्षणचा विषय होता. पण मराठा आरक्षणचाही विषय इतक्या वर्षात न सुटलेला आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पूर्ण म्हणजे त्यांची जरांगे साहेबांची मागणी पूर्ण करून ते मराठा आरक्षणाचा विषय जवळजवळ संपुष्टात आणलेला आहे. आणि सर्व जाती धर्मांचे प्रश्न, सर्व जाती जातीमध्ये वाद होऊ नये यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. दुसरं आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, छत्रपती शिवरायांचा पुतळा झालेला आहे, महात्मा बसवेश्वरांचा एक पुतळ्याची आमची मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्याची मागणी आहे, अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्या. आम्ही पुतळे का मागतो? आम्हाला त्याप्रमाणे वागायचं आहे, त्याप्रमाणे गावातल्या युवा पिढीला मार्गदर्शन व्हावं की हे जे मोठे महान पुरुष होऊन गेले, महात्मे होऊन गेले, त्या पद्धतीनं आम्हाला आमच्या गावातल्या लोकांचं, तसं आमचं गाव जसं विकसित गावच आहे, पण यामध्ये सुद्धा आम्हाला जे जे आमच्या मागण्या आहेत त्या हळूहळू तुम्ही पूर्ण कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि ही सुरुवात झालेली आहे असं समजतो. आता एकच 6च महिने झालेले आहेत, 6 महिन्यात 30, तर आता सहा किती, अजून 5 वर्षात किती होतात? 6 महिन्यात 30 लाख मिळाले, तर आता एक वर्षात 60, म्हणजे 5 वर्षात 5 3 कोटी रुपये मिळतील. ते फक्त तुमच्या आमदार निधीचे, दुसरे नितीन भाऊचे वेगळेच राहतील. ते जसं 1 कोटी रुपये दिले, तर तसं आता पहिल्या पंचवार्षिकमध्ये एक दिले, तर आता दुसऱ्या वेळेस, आता मागच्या विधानसभेच्या वेळेस एक दिले, तर यावेळेस आम्हाला वाटतं की त्याचं तीन पटीनंच व्हावं. तर यावेळेस ते पण 3 कोटीचा निधी आम्हाला गावातल्या कामासाठी, गावाच्या विकासासाठी आम्हाला विश्वास आहे तुम्ही देणार. काही दिला, आमचं काम आहे मागणं आणि तुमचं म्हणणं आहे की मॅक्झिमम मागणी पूर्ण करणं. 100% तर कोणाचं समाधान करणं शक्य होत नाही. त्यामुळं मला असा विश्वास आहे की आपण आमच्या सर्व मागण्या पूर्ण करसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आम्हाला जे निधी दिला त्याबद्दल आपले आभार मानतो आणि सर्व गावकऱ्यांतर्फे मी आपणा सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदन करतो. राष्ट्रमाता माता मा जिजाऊ, कुरवाई भूषण बहुजन प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्र नव्हे तर देश घडवला अशा संपूर्ण महापुरुषांना या ठिकाणी वंदन करतो. आणि या आज या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित तुमचे आमचे युवा नेतृत्व, ज्यांची उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ नव्हे तर महाराष्ट्राच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे, असे लाडके युवा नेतृत्व सन्माननीय नितीन भाऊ भुतडा, सन्माननीय माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, या गावचे भूमिपुत्र, वास्तविक पाहता डॉक्टर आहेत. सुंदर असं चांगलं असं हॉस्पिटल नांदेडला आहे, परंतु गावाविषयी ज्यांची तळमळ आहे असे डॉक्टर अंकुशरावजी देवसरकर, त्याचबरोबर सन्माननीय ॲडव्होकेट अनिलरावजी माने, विठ्ठलरावजी पाटील वानखेडे, त्याचबरोबर या गावच्या प्रथम नागरिक मीनाक्षीताई सावरकर, गजाननरावजी देवसरकर, आशाताई देवसरकर, संदीपरावजी इंगिरे, परमानंद पाटील कदम, गावामध्ये काही.